आता एक महत्त्वाची बातमी येते AhilyaNagar शहरातून. AhilyaNagar शहरातील संग्राम रासकरचा जामीन अर्ज AhilyaNagar जिल्हा सत्र न्यायालयानं फेटाळून लावलाय. काही दिवसांपूर्वीच AhilyaNagar शहरात एका धार्मिक कार्यक्रमानिमित्त काढण्यात आलेल्या रांगोळीतून वादग्रस्त मजकूर लिहिणाऱ्या संग्राम रासकरला अटक करण्यात आली आहे. तर जामीन मिळण्यासाठी संग्राम रासकरकडून अर्ज दाखल करण्यात आला होता. न्यायालयाने मात्र हा जामीन अर्ज फेटाळलाय. एका धार्मिक रॅली दरम्यान काढण्यात आलेल्या रांगोळीतून मुस्लिम समाजाच्या भावना दुखावणारी रांगोळी काढण्यात आल्यानं AhilyaNagar शहराचं वातावरण तापलं होतं. AhilyaNagar शहरात कायदा सुव्यवस्था बिघडली होती. शहराचं वातावरण बिघडवणाऱ्या वादग्रस्त रांगोळी काढणाऱ्या संग्राम रासकरला पोलिसांनी अटक केली. या संग्राम रासकरला जिल्हा व सत्र न्यायालयानं जामीन नाकारलाय. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar. Ahilyanagar.